मित्रांनो, सप्रेम जय भीम. आपण पाहत आहोत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर प्रखर राष्ट्रभक्त, प्रचंड राष्ट्रप्रेमी. आपल्या समाजात स्त्रीचे जे गौण स्थान आहे ते सामाजिक उत्कर्षासाठी बाधक नाही का? बालविवाह, असंमत वैधव्य इत्यादी अनिष्ट रूढी रूढी स्त्री जीवनाच्या परिणतीच्या आड येत नाही का? आपण जी विद्या ग्रहण करतो, जी आपल्या समाजात आहे, तिचे खरोखर मूल्य काय आहे? विद्या या नावाला तरी ती पात्र आहे का? यातून पाश्चात्य विद्या काही वेगळ्या प्रकारची आहे का? त्यांचे अण्वस्त्र, आधुनिक बंदुका, त्यांची जहाजे, त्यांचे छापखाने आणि त्यांचे एकूणच तंत्रज्ञान वेगळ्या विद्येची फळे तर नाहीत ना? हे व यासारखे अनेक शेकडो प्रश्न त्या काळातील समाजनेत्यांच्या व इतरही लोकांच्या चित्तात प्रादुर्भूत व्हावयास हवे होते, ते कधीच झाले नाही. इतिहास, अनुभव, अवलोकन, तर्क, वितर्क, विज्ञान, चिकित्सा आणि शास्त्रीय दृष्टी यांच्या सहाय्याने कोणीही चिंतन करीत नव्हते. आपल्या मस्तिष्काला थोडाही त्रास द्यायचा नाही, आपल्या बुद्धीचा कस लावून घ्यायचा नाही, जणू असेच काही त्यांनी ठरवलेले असेल. म्हणून आपल्या देशात चंगळवाद फोफावला आणि ऐतखाऊ संस्कृती उदयास आली.